हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? ए गप, हिचं बडबड चालूच राहते. तर कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि तर आजचा अपडेट काय आहे हे सांगते मी तुम्हाला. तर आता माझा चेहरा तुम्ही बघतायच, खूप थकलेली आहे. काम हे सगळं झालेलं आहे माझं आणि आज काम वगैरे काहीच नाही आता, कारण आहे ना आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळं जरा थोडं आराम आहे. आराम कसला, पण एक काम वाढलं आहे माझं, पण ते काय काम वाढलं आहे ते सांगते मी तुम्हाला पुढे. तर आता काम वगैरे तर झालेलं आहे, डब्बा हे तर करून द्यावाच लागतो, एकटा असो दोघं असो, डब्बा वगैरे करून दिला. घरात राडा तर तेवढाच असतो, काय कमी नसतो, पण थोडंफार की आता नवरा आहे म्हटल्यावर थोडंसं थोडं हे पडतं, कमी पडतं, करणं एवढं भागच नाही असं नाही आहे. सो तर खूप थकलेली आहे मी, कारण सकाळी माझी झोपच झालेली नाही आहे. आणि ह्या मॅडम आता शाळेत चालल्यात, तर त्याच्यासोबत माझी पण शाळा सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की मला पण सकाळी उठून जा उठायला लागतं आहे. तिचा पप्पा झोपलेला असतो, इथंच अंगणवाडीत अन्वीला टाकलेलं आहे शाळेत. कारण काय आहे, आता जर अचानक शाळेत टाकलं तिला, इंग्लिश शाळेत वगैरे टाकायचं आहे तिला पुढच्या वर्षी. यावर्षी तर मी नाही टाकलं, कारण तीन वर्ष पूर्ण नव्हते, फॉर्म भरला होता, पण ते लोकं म्हणले की तीन वर्ष पूर्ण पाहिजे. तर ह्या वर्षी झाले तिला तीन वर्ष, म्हणजे पुढच्या गेल्या महिन्यात, याच महिन्यात झाले तीन वर्ष पूर्ण. तर त्याच्यामुळं तिला म्हटलं बालवाडीत टाकावं इथल्या इथं, तर बसायची सवयही लागेल आणि रडणार पण नाही, नंतर थोडं मिळून मिसळून राहील सगळ्यांमध्ये, असं म्हणून तिला आता मी तीन दिवस झाले मी टाकतेच. I think सोमवारपासून मी चालू केलं टाकायला. तर बस ती दोन दिवस रडली आणि आज आज पण रडली थोडंसं, पण गेल्यावर आतमध्ये एकदम मस्त खेळत बसती म्हणतात, अजिबात रडली नाही. आणि त्या मॅडम ओळखीच्याच आहेत माझ्या, आमच्या शेजारीच राहतात त्या, आणि तिथंच त्यांची अंगणवाडी पण आहे. मग त्या जरा कॉ कॉर्पोरेट करतात की थोडं उशिरा आण, थोडं लवकर आण, असं जरा हे करतात. मग बघतात पण चांगल्या. मग तिला सोडायला जाते साडे दहा वाजता, सव्वा दहा वाजता शाळा भरती, पण तिला मॅडम म्हणतात थोडं उशिराच आण, कारण ती रडते थोडं, आता थोडं नवीन नवीन आहे ना, थोडं उशिरा आण आणि उशिरा घेऊन जात जा. उशिरा म्हणजे ज्या टायमाला शाळा सुटते त्याच टायमाला घेऊन येते. तर असं काहीतरी आहे मॅडमचं. आणि त्याच्यामुळं माझी झोपच होत नाही आहे, कारण मला लवकर उठावं लागायला लागलं आहे. मग हिला आंघोळ पांघोळ, मग त्याच्यानंतर तिला खायला प्यायला, मग त्याच्यानंतर सोडायला जायला, आणि तिचा पप्पा तर झोपलेलाच असतो. मग ते सगळ्या गोष्टीमध्ये काम लवकर होत नाही आहे, कारण सुटते लवकर.
मग इथून तिथं आणायला जायला, तिथून तिथं आणायला जायला वेळच लागायला लागला आहे. मग अशी काहीतरी माझी पण शाळा सुरू झाली आता, त्याच्यामुळं मी पण आता इतकी डोळ्यात अशी झोप भरली आहे माझ्या सकाळी लवकर उठल्यामुळे, लय डेंजर अवस्था झालेली आहे. मग त्याच्यामुळे ना आता लवकर आता तिला चारते, तिला खाऊ पण खाऊ पण खाते शाळेत, घरी आल्यावर खात नाही बघा. ते डब्यात आणते तिला, उद्या तिच्या मॅडमला सांगणार आहे. तर आता खाऊ वगैरे चारून त्या मॅडमला झोपवते. आमच्या बडबडी झाली नुसती बडबडी आहे का नाही का अन्वी? तर चला, असा होता आजचा काहीतरी दिवस. आजचा व्लॉग इथंच संपवते मी आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि असं सपोर्ट करत राहा. या मॅडम बाय बाय करतात. तिची बडबड तर एक दिवशी तुम्हाला ऐकवते मी. चला बाय बाय.